मंडळी नमस्कार, news tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुण्यातले मोठे नेते vasant more यांनी नुकताच मनसेला रामराम ठोकला. मनसे का सोडली किंवा का सोडावी लागली याबद्दल त्यांनी माध्यमांना माहिती दिली. Pune loksabha निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक आहेत आणि गेल्या दोन वर्षापासून तयारी करत असल्याचंही ते म्हणाले. मात्र शर्मिला ठाकरे यांनी पुणे लोकसभेचं तिकीट मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांना दिलं जाईल असं वक्तव्य केलं होतं. त्यावर मोरे यांनी नाराज होत आपण काय फक्त कार्यकर्ता म्हणून सतरंजाच उचलायच्यात का असं स्पष्ट मत व्यक्त केलं होतं. वारंवार पक्षाला ही गोष्ट सांगूनही पक्ष आपल्याला पाठिंबा देत नाही किंवा त्यासाठी विशेष प्रयत्न करत नाही अशी खंत व्यक्त करत त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला. मात्र लोकसभा निवडणूक लढवण्याच्या भूमिकेवर ते ठाम असून आपण लोकसभा लढवणार याचा पुनरुच्चार त्यांनी केला. आता प्रश्न हा आहे की vasant more loksabha लढवणार आहेत, पण कुणाकडून? तसं पाहिलं तर vasant more हे बऱ्याच काळापासून पुण्याचे नगरसेवक आहेत, त्यामुळे पुणे शहरात त्यांचं चांगलं वर्चस्व देखील आहे. अगदी सामान्यांसाठी हाकेला धावून जाणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. प्रत्येक व्यक्तीच्या मदतीसाठी ते तत्पर असतात आणि हे आपण वेळोवेळी त्यांच्या सोशल मीडियावर पाहत आलोत. त्यांनी यापूर्वी दोन वेळा हडपसर विधानसभा लढवलेली आहे, मात्र त्यात ते पराभूत झाले. मात्र ते म्हणतात तसं पुण्यात मनसेची चांगली ताकद असून महानगरपालिकेत दोन नंबरचा पक्ष मनसे होता, त्यामुळे पक्षाची ताकद पाहता मनसेनं आपण लोकसभा निवडणूक लढवण्याची मागणी करत होतो असं ते म्हणाले. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोडल्यानंतर vasant more आता नेमकं कोणत्या पक्षात प्रवेश करतात, नेमके कोणते पर्याय त्यांच्यासमोर आहेत हे आता पाहणं महत्त्वाचं आहे. नुकतीच त्यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांचीही भेट घेतली होती. तसंच दुसरीकडे मनसेच्या माजी नेत्या असलेल्या आणि आता राष्ट्रवादी ajit pawar गटात कार्यरत असलेल्या rupali thombare पाटील यांनीही vasant more यांना ajit pawar गटात येण्याचं आवाहन केलं आहे. येत्या दोन तीन दिवसात आपण कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढचा निर्णय घेऊ असं vasant more म्हणाले आहेत. पण ते नेमकं कोणत्या पक्षात जातात हे जास्त पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान vasant more हे congress पक्षात येऊन लोकसभा लढवतील असंही काही जणांचं मत आहे. काँग्रेसचे आमदार ravindradhangekar हे पुण्यातून लोकसभा लढवतील असे एकीकडे चर्चा आहे, पण धंगेकर यांची इच्छा नाही असंही बोललं जात आहे. धंगेकर हेही आधी मनसेमध्ये होते. आता vasant more यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्ष सोडल्यानं चर्चेला उधाण आलंय. vasant more हे सलग तीन वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले. ते ज्या वार्डातून निवडून आले तो वार्ड हा बारामती, शिरूर आणि पुणे या तीनही लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. त्यासोबतच त्यांच्या वार्डाला लागूनच खडकवासला, हडपसर आणि पुरंदर या विधानसभा मतदारसंघांचाही समावेश होतो. दरम्यान काही काळ त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघात मनसेचं काम केलं.
आणि आपण मनसेचं सभासद वाढवण्यासाठी राज्यात सर्वात जास्त काम केल्याचं vasant more म्हणाले. त्यामुळे बारामती मतदारसंघातही त्यांचा चांगला दांडगा संपर्क आहे. दरम्यान vasant more यांनी हडपसर विधानसभेत दोन वेळा निवडणूक लढवली. त्यामध्ये दोन हजार नऊ असेल, दोन हजार एकोणीस असं दोन वेळा ते या मतदारसंघातून उभे होते. मात्र ते पराभूत झाले. त्यांचा पराभव झाला असला तरी त्यांनी मतं मिळवण्यात मात्र तिसरा क्रमांक मिळवला, हे जास्त महत्त्वाचं आहे. vasant more यांनी मनसे सोडण्यासाठी जे कारण सांगितलं ते कारण आहे लोकसभा निवडणूक त्यांना लढवायची आहे, पण मनसेकडून त्यांना ती संधी मिळत नव्हती. त्यामुळे ते अशाच पक्षात जातील जिथं त्यांना लोकसभाचं तिकीट दिलं जाईल. त्यांनी शरद पवारांची भेट घेतली, मात्र sharad pawar गटाकडून Pune loksabha लढवता येणार नाही, कारण ती जागा जाणार आहे महाविकास आघाडी म्हणून congress पक्षाकडे. अर्थात त्यामुळे राष्ट्रवादी sharad pawar गट हा पर्याय ते स्वीकारणार नाहीत हे खरं आहे. vasant more यांच्याकडे दुसरा पर्याय आहे congress. मात्र काँग्रेसमध्ये लोकसभा लढवण्यासाठी अनेक नावं आहेत. त्यात काँग्रेसचे आमदार ravi dhangekar यांचं नाव आघाडीवर आहे आणि धंगेकरांचा मतदारसंघही पुण्यात आहे आणि त्यांचं व्यक्तिमत्व पाहता पुण्याच्या लोकांना ते सहज अपील करू शकतील असं बोललं जाते. त्यामुळे vasant more हे काँग्रेसमध्ये जरी गेले तरी ते लोकसभा उमेदवार असतील की नाही याबाबत आता तरी काही सांगता येणार नाही. मात्र पक्षाचा आणि लोकसभेचा विचार जर केला तर काँग्रेसमधून vasant more हे लोकसभेचे उमेदवार ठरू शकतात. मात्र त्यासाठी आता पक्ष काय निर्णय घेतो आणि स्थानिक इच्छुकांना कसं मॅनेज करतो हेही पाहणं महत्त्वाचं आहे. एक मात्र खरं आहे, vasant more जर काँग्रेसमध्ये आले तर त्यांच्या रूपाने काँग्रेसची ताकद आणखी वाढेल आणि त्याचा फायदा त्यांना लोकसभा निवडणूक आणि त्या पाठोपाठ होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये होऊ शकतो. धंगेकर यांना आणि इतर लोकसभा इच्छुकांना जर congress पक्षानं समजावून सांगितलं आणि vasant more यांच्या रूपानं एक मोठा नेता जर पक्षात येणार असेल आणि त्यामुळे लोकसभेला congress पक्षाचं गणित जर बनणार असेल तर vasant more काँग्रेसमध्ये प्रवेश करू शकतात किंवा काँग्रेसकडून त्यांना पक्षात घेतलं जाऊ शकतं. तसंच vasant more यांचं शरद पवारांशी असलेले चांगले संबंध, तसंच उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचं vasant more यांचं असलेलं मत, या गोष्टी पुण्याच्या दृष्टीनं vasant more यांच्या दृष्टीनं महत्त्वाच्या ठरतात. त्यामुळे vasant more जर काँग्रेसमध्ये आले, congress पक्षानं जर त्यांना लोकसभेचं तिकीट दिलं तर पुण्याचा खासदार होऊन आणि महायुतीसाठी हा मोठा धक्का देखील ठरू शकतो. कारण महायुतीकडून पुणे लोकसभेची जागा ही भाजपला जाणार आहे, तर भाजप विरुद्ध congress अशी राष्ट्रीय पक्षात ही लढत होताना आपण पाहणार आहोत. आता मात्र व-, एकच vasant more नेमका कोणता पर्याय स्वीकारतात, त्यासोबत ते कोणत्या पक्षाकडून लोकसभा लढवतात किंवा कोणता पक्ष त्यांना तिकीट देतो या गोष्टीवर vasant more यांचं राजकारण आणि भविष्य ठरणार हे मात्र खरं. ते काँग्रेसमध्ये जातील का, तसंच काँग्रेसचे लोकसभा उमेदवार होतील का हे लवकरच आपल्याला कळेल. त्यासाठी दोन तीन दिवसाची वाट पाहावी लागेल. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.